Digras नगरीतील असा एक आधुनिक मावळा या नगरीच्या मुख्य चौकामध्ये शिवस्मारक झालं पाहिजे हा प्रण या ठिकाणी त्यांनी केलेला होता. म्हणजेच मारुती भाऊ गवळे यांनी लोकसहभागातून तसेच स्वतः स्वतःला तन मन धनाने झोकून देऊन अठरा पगड जातीतील सर्व शिवभक्त यांना एकत्र करून या अश्वारूढ शिवस्मारकाचं काम या ठिकाणी पूर्व पूर्णत्वास नेलेलं आहे.
हॅलो, कोल्ड फायर मारा, कोल्ड फायर थोड्या वेळाला.
अगोदर कोल्ड फायर मारायचा आणि पूर्ण पडदा खाली केल्याच्या नंतर लाईट मारायचा. लाईट कण ऑपरेटर लाईट ऑपरेटरने आपलं काम व्यवस्थित करायचं आहे. अगोदर कोल्ड फायरिंग होईल आणि म्हणून शिवस्मारकाचं काम या ठिकाणी मारुती भाऊ गवळे यांनी पूर्णत्वास नेलंय आणि सर्व अठरा पगड जातीतील शिवभक्त, त्यानंतर मुखेड कंधार विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार तुषारभाऊ राठोड यांच्याही प्रयत्नातून, यांच्या सहकार्यातून या शिवस्मारकाचं काम अगदी पूर्णपणे पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणून छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. पार्वती पते हर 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 हर, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी.